अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी खुशखबरी आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता त्यांच्यासाठी होळीचे गिफ्ट सरकार त्यांना देणार आहे. तर होळीचे गिफ्ट देणार आहे त्यांना. खूप दिवसापासून या गिफ्टची त्या वाट बघत होत्या आणि सरकार त्यांना कोणतं गिफ्ट देणार आहे आणि त्या गिफ्टमध्ये काय असणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नवीन जो आदेश आहे, नवीन आदेशाला मंजुरी मिळालेली आहे आणि काही दिवसा अगोदरच आदिती तटकरे यांनी याबद्दलची माहितीसुद्धा दिलेली होती आणि आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ती माहिती तुम्हाला मधामध्ये सांगितली होती. परंतु तुम्ही काय करता की व्हिडिओ माझा पूर्ण बघत नाही आहे, शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, मग तुम्हाला व्हिडिओ समजत नाही आणि मग कमेंट्स करत बसता. तर व्हिडिओ पूर्ण बघा, समजून घ्या, त्यानंतरच कमेंट्स करत जा. तर मी सर्वच कमेंट्सबद्दल बल म्हणत नाही आहे, काही चांगल्या खूप साऱ्या मला चांगल्या कमेंट्स येतात, पण काही अशा कमेंट्स असतात की जे माझा व्हिडिओ पूर्ण बघत नाही आणि अर्धवट व्हिडिओ बघितल्यावर कमेंट करून टाकतात, कारण की त्यांना शेवटपर्यंत मी काय सांगितलेलं ते माहीतच पडत नाही आहे. तर शेवटपर्यंत तुम्हाला सांगतो की शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा आणि नंतर मग तुम्हाला काय कमेंट्स करायचे ते करत जा. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गट प्रवर्तकताई, लाडक्या बहिणींसंबंधीचे तसंच शासकीय योजनेचे जे नवनवीन योजना येत असतात त्यासंबंधीचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आणत असतो आणि तसेच शासकीय जे जी आर येत असतात, नवीन आदेश, ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की होळीचे कोणते ते गिफ्ट आहे जे सरकार अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना देणार आहे. सर्व काही माहिती जाणून घेणार आहात. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर मग तुम्हाला काहीही समजणार नाही आणि मग तुम्ही जे कमेंट्स करता ते तुम्हाला काहीही समजलं नसल्यामुळे तुम्ही अर्धवट कमेंट्स करता. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि कमेंट करा, चांगल्या कमेंट्स करा. मी तुमच्या कमेंट्स हायलाईट्स पण करत असतो. म मधामध्ये एखाद्या जे व्हिडिओ मी मधामधात बनवत असतो त्यामध्ये तुमच्या कमेंट्ससुद्धा मी तुमच्या नावासहित दाखवत असतो. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया सर्व माहिती. तर बघा, आत्तापर्यंतची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे म्हणून लाडकी बहीण योजनेकडे पाहिलं जातं. या योजनेला महिलांकडून मोठा प्रतिसाद मिळाला आहे आणि ही योजना निवडणुकीच्या काळात गेम चेंजर ठरलेली आहे. मागच्या काही दिवसातच लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च हप्त्यांसंदर्भात माहिती अदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की आम्ही जागतिक दिन म्हणजेच की आठ मार्चला जागतिक महिला दिवसच्या निमित्ताने आम्ही सर्व लाडक्या बहिणींचे जे पंधराशे पंधराशे रुपये दोन महिन्याचे होतात, मार फेब्रु फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्याचे पैसे आम्ही आठ तारखेच्या पूर्वसंध्येलाच त्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहोत. तर बघा, काही ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना काल पंधराशे रुपयाची एक किस्त आलेली आहे आणि सकाळपासूनच ती किस्त त्यांनी पाठवण्यास सुरुवात केलेली आहे आणि आजसुद्धा त्यांना पंधराशे रुपयाची किस्त येणार आहे आठ तारखेला. तर पुढे बघूया काय तर त्यामुळे महिलांना मोठी खुशखबर मिळाली आहे. पण आता ज्या महिला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सरकारने या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रोत्साहन म्हणून काही रक्कम देणार असल्याचे सांगितले आहे. तर तुम्ही बघू शकता, दोन दिवसापूर्वीच अदिती तटकरे यांनी विधान परिषदमध्ये घोषणा केलेली आहे की लाडक्या बहिणींचे दोन महिन्यांचे पैसे आम्ही त्यांच्या खात्यामध्ये आठ तारखेच्या पूर्वसंध्येपर्यंत टाकणार आहोत. तर सात तारखेला सुद्धा त्यांनी टाकणे चालू केलेले आहे आणि आठ तारखेला सुद्धा आता ते टाकणार आहेत. पण त्याच वेळेस आता अदिती तटकरे यांनी हे सुद्धा सांगितलेलं होतं, याची सुद्धा घोषणा केलेली होती की आम्ही लाडक्या बहीणसोबतच आता अंगणवाडी सेविकाताई यांचे प्रोत्साहन भत्ता जे पन्नास रुपये प्रमाणे त्यांचे पैसे राहिलेले आहेत फॉर्म भरण्याचे, तो प्रोत्साहन भत्ता आता त्यांना रिलीज करणार आहोत. तो प्रोत्साहन भत्त्याचे पैसे जे काय बनणार आहेत त्यांचे, ते आम्ही त्यांच्या खात्यावर टाकणे सुरू करणार आहोत. तर बघा, त्यासाठीच एक कोटी ब्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. म्हणजे बघा तुम्ही एक कोटी ब्याण्णव लाख रुपयाचा निधी प्रोत्साहन भत्त्याचा मंजूर झालेला आहे आणि लवकरच आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या खात्यामध्ये त्यांनी जे फॉर्म भरले होते लाडक्या बहिणीचे, त्या फॉर्मच्या मागे त्यांना पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे आता हे प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळणार आहे. ज्या जेवढे फॉर्म त्यांनी भरले असतील, जेवढे पात्र झाले असतील तेवढे पैसे त्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच येणार आहेत. परंतु आता यामध्ये एक गोष्ट आणखीन आहे की कोणत्या जिल्ह्यापासून, कारण की पूर्ण महाराष्ट्रात एकदम ते टाकत नाही आहेत, जिल्ह्यापरच टाकणार आहेत. काही ठराविक जिल्हे ते आधी निवडतील आणि त्या जिल्ह्यांच्या म मधल्या जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहेत त्यांच्याच खात्यामध्ये आता हे सर्व सुरुवातीला पैसे टाकणार आहेत. नंतर मग टप्प्याटप्प्याने बाकी अंगणवाडी सेविकाताई यांच्या मदतनीसताई यांच्या खात्यामध्ये हे पैसे जाणार आहेत. तर सुरुवातीला कोणता जिल्हा त्यांनी निवडला आहे हे बघूया. तर बघा, अंगणवाडी सेविकांसाठी एक कोटी ब्याण्णव लाख निधी मंजूर. पुणे जिल्ह्यातील तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे बारा अर्जांसाठी सरकारने एक कोटी ब्याण्णव लाख पंचवीस हजार सहाशे रुपयांचा निधी मंजूर केला आहे किंवा झाला आहे. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे की जिल्ह्यापरस आता ते टप्प्याटप्प्याने त्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहेत. तर पुणे जिल्हा निव जिल्हा निवडलेला आहे. सुरुवात आता पुणे जिल्ह्यापासून करणार आहेत. पुणे जिल्ह्यातील तुम्ही बघू शकता फॉर्मची संख्या आहे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे बारा. जे अर्ज त्यांनी भरले होते सर तिथच्या अंगणवाडी सेविकाताईंनी त्या जिल्ह्यातील, त्यांच्यासाठीचे आता एक कोटी ब्याण्णव लाख रुपये पंचवीस हजार सहाशे रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे आता पुणे जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्या खात्यावर हे पैसे जाणार आहेत आणि नंतर टप्प्याटप्प्याने सर्व जिल्हे येणार आहेत महाराष्ट्रामधले.
तर आता लवकरच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे अनेक सेविकांना मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच हा भत्ता लवकरच सेविकांच्या खात्यात जमा केला जाईल अशी माहिती महिला व बाल कल्याण विभागाने दिली आहे. खात्यात पैसे जमा होणार. लाडक्या बहिणींचे अर्ज अंगणवाडी सेविकांनी आणि मदतनीसांनी भरावेत असा आदेश सरकारकडून देण्यात आला होता. त्यावेळी त्यांना अर्जदाराकडून पन्नास रुपये दिले जात होते. या सेविका महिलांचे ऑफलाईन अर्ज ऑनलाईन भरत होत्या. त्या काळात त्यांनी दिवस रात्र एक करून अर्ज भरले होते, पण सरकारकडून त्यांना कोणताही निधी दिला नव्हता. विधानसभेच्या निवडणुकीत लाडक्या बहिणींना हप्ता मिळाला, पण सेविकांना निधी मिळाला नाही. पण आता या सेविका लवकरच मालामाल होणार आहेत. तर तुम्ही बघू शकता, यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं आहे की आता जे फॉर्म त्यांनी भरलेले होते लाडक्या बहीण योजनेचे आणि त्यासाठी त्यांना सरकारने कबूल केलं होतं की आम्ही त्यांना प्रति फॉर्म मागे पन्नास रुपये देणार आहोत प्रोत्साहन भत्त्याच्या रूपाने, आणि ते प्रोत्साहन भत्ता अजूनही त्यांना मिळालेला नाही आहे. तर आता आशेचा एक किरण त्यांना दिसत आहे, कारण की सरकारने घोषित केलेलं आहे की आता आम्ही जे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेल्यांना, जे अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत यांना आता त्या फॉर्मचे पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे प्रोत्साहन भत्ता त्यांना आता त्यांच्या खात्यावर आम्ही टाकणार आहोत. एक कोटी ब्याण्णव लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि याची माहिती जे अदितीताई तटकरे आहेत यांनी दोन दिवसा अगोदरच विधान परिषदेत दिली होती. तर खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि खूप गोड बातमी अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी आलेली आहे. ऐन होळीच्या अगोदर त्यांना खूप मोठी आनंदाची आणि गोड बातमी मिळालेली आहे. त्यांची होळीचा हा जो सण आहे तो त्यांचा गोड जाणार आहे, छान जाणार आहे, कारण की त्यांना आता कित्येक महिन्यांपासून वाट बघत असलेल्या प्रोत्साहन भत्त्याची रक्कम आता त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. तर खूप मोठी आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.